एकोणीसशे शहाण्णव ची सुरुवात सोमवारने झाली असेल तर एकोणीसशे नव्याण्णव ची सुरुवात कोणत्या वाराने होईल? म्हणजे एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णव ला सोमवार होता, तर विचारलं एक जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव चा वार कोणता? मग आपल्याला माहित आहे की एकोणीसशे शहाण्णव जे आहे हे लीप वर्ष आहे. शहाण्णव ला चारने भाग जातो म्हणून ते लीप वर्ष आहे. आता एक जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव चा जर वार शोधायचा असेल तर आपल्याला इथे दोन दिवस पुढे घ्यावे लागतील, म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव ला जो वार असणार आहे बुधवार असणार आहे. तर पुढे एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला पाहिजे आणि मग सामान्य वर्ष असल्यामुळे आपल्याला फक्त एकच दिवस जायचं पुढे, म्हणजे या ठिकाणी काय राहणार आहे गुरुवार. आता त्याच्यानंतर एक जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव आला आणि इथं सुद्धा आपला एकच दिवस पुढे जावं लागणार, म्हणजेच एक जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव ला असणार शुक्रवार. प्रश्न असा आहे, एकोणीसशे शहाण्णव चा स्वातंत्र्य दिन गुरुवारी होता, तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव चा स्वातंत्र्य दिन कोणत्या वारी होता? बघा आता या प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारलंय, स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिन म्हणजे पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव चा वार माहिती आहे गुरुवार, आणि शोधायचा आपल्याला एकोणीसशे नव्याण्णव चा वार आहे. मग आता यामध्ये शहाण्णव हे लीप वर्ष आहे. आता शहाण्णव हे लीप वर्ष जरी असलं तरी सत्त्याण्णव कडे जाताना एकोणतीस फेब्रुवारी क्रॉस करण्याची गरज पडत नसते, त्यामुळे या ठिकाणी सत्त्याण्णवचा जो वार आहे त्या ठिकाणी घेत असताना दोन दिवस न घेता आपल्याला फक्त एकच दिवस घ्यावा लागणार आहे. म्हणजे या ठिकाणी येणार आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव ला शुक्रवार येणार आहे. त्यानंतर पुढे आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव चा वार शोधायचा आहे. इथे सुद्धा या ठिकाणी हे सगळे सामान्य वर्ष आल्यामुळे या ठिकाणी आपल्याला पुढे फक्त एक दिवस जायचा, म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव जो पंधरा ऑगस्ट असणार आहे शनिवार. त्यानंतर आता पंधरा ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव चा वार शोधायचा आहे. इथे सुद्धा आपल्याला एकच दिवस पुढे जायचं, म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव ला येणार रविवार. म्हणजे बघा आधीचा जो प्रश्न होता तो एकोणीसशे शहाण्णव ची सुरुवात दिलेली होती आणि सत्त्याण्णव कडे जाण्यासाठी आपला तो शहाण्णव लीप वर्ष असल्यामुळे एकोणतीस फेब्रुवारी क्रॉस केल्याशिवाय सत्त्याण्णव कडे जाताच येत नव्हतं, म्हणून त्या ठिकाणी दोन दिवस घेतले होते. पण या ठिकाणी एकोणीसशे शहाण्णव मध्ये पंधरा ऑगस्ट असल्यामुळे तो एकोणतीस फेब्रुवारी आधीच गेलेला आहे, संपलेला आहे. इथे या एकोणतीस फेब्रुवारीचा काही उल्लेखच नाही, त्यामुळे एक दिवस घेतला.